नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसापासून मीरा भाईंदर शहरामध्ये काँग्रेसकडून भाजप आमदार नरेंद्र मेहता व त्यांचा पक्ष भाजप याच्यावर वोट चोरीचा आरोप करण्यात येत आहे. सातत्याने काँग्रेसकडून आरोपांचा भडीमार करण्यात येत आहे. काल देखील एक अ, पत्रकार परिषद काँग्रेसतर्फे घेण्यात आली आणि त्याच्यानंतर अ, भाजपवर आरोप करण्यात आले. तसेच मीरा भाईंदरच्या माजी महापौर डिंपल मेहता यांच्यावर देखील आरोप करण्यात आले होते की त्यांचं म- एकशे सेहेचाळीस मतदारसंघामध्ये नाव असताना त्यांनी विधा एकशे पंचेचाळीस विधानसभा मतदारसंघात त्यांनी अ, मतदान केल्याचा त्यांनी आरोप केला आहे. आता या सर्व विषयांवर काल अ, नरेंद्र मेहता यांनी देखील प- प्रत्युत्तर दिलं आणि एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये देखील त्यांनी काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहे अ, प्रमोद सामंत यांचे देखील तीन ठिकाणी नाव आहे, तसेच त्यांच्या पत्नीचं देखील दोन ठिकाणी नाव आहे. तसंच या सर्व आरोपांवर आता माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत काँग्रेस युवकचे जिल्हाध्यक्ष सिद्धेश राणे. आपण नेमकं यांच्याकडून जाणून घेऊया की काय सत्यता आहे या आरोपांच्या मागे. तर काय सांगाल, काल नरेंद्र मेहता यांनी जे आरोप केले की काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रमोद सामंत यांचे देखील तीन ठिकाणी नाव आहे आणि त्यांच्या पत्नीचे देखील दोन ठिकाणी नाव आहे, काय ने- नक्की संपूर्ण प्रकरण आहे?
आपले मीरा भाईंदरचे आमदार फार गमतीदार आहेत. त्यांना मी थोडंसं त्या मीमच्याच पद्धतीने थोडं उत्तर देऊ इच्छितो की आमदार साहेब जरा सीखो, हमसे सीखो. म्हणजे नेमकं काय सीखो? तर आम्ही बोलतोय क्रिमिनल ऑफेन्सबद्दल. एक भाजपाचे माजी महापौर आहेत, ज्यांचे दोन वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये त्यांचं नाव आहे आणि सोयीनुसार ते मतदान करत आहेत. तो जो पीपल्स रिप्रेझेंटेशन ॲक्ट आहे त्यानुसार त्यांचा हा जो क- त्यांनी कारभार केला तो क्रिमिनल ऑफेन्स आहे. आम्ही त्याच्याबद्दल बोलतोय. आमदार साहेब काय बोलतायत की अं, यांचे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची तीन तीन नाव आहेत, चार चार नाव आहेत. तर आमदार साहेब काय शिको? तर आमदार साहेब, जेव्हा ह्या मतदार याद्या पब्लिश झाल्या तेव्हाच ऑगस्टमध्ये दोन हजार चोवीसला, ऑगस्ट दोन हजार चोवीसलाच तब्बल अठरा हजार तब्बल अठरा हजार नावं जी डुप्लिकेट होती त्याची यादी आम्ही इलेक्शन कमिशनकडे सबमिट केली. त्याच्यामध्ये ही सगळी नावं आली ज्याच्यावर तुम्ही आरोप करताय. ती सगळी नावं तुम्ही डिलीट करावी असं आम्ही इलेक्शन कमिशनला सांगितलं. कधी? निवडणुकीच्या आधी, ऑगस्ट दोन हजार चोवीसला. आता इलेक्शन कमिशन कोणाचं ऐकतं हे वेगळं सांगायची गरज नाही. पत्र तुम्हाला तिकडची एक एक दोन दोन दिवसात सापडतात. तर ह्या सरकार तुमचं, राज्य सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुमचे, शासन प्रशासन तुमचं, मात्र तुम्हाला यांच्याकडनं काम करून घेता आलं नाही. मात्र काय बोलायचं की हे लोक असं करतात, ते लोक असं करतात. तो आता गमतीदार तुम्हाला सांगतो की ते टाइमपास नावाचा पिक्चर होता. आम्ही यांच्याकडे कुठेतरी शोले लावले काँग्रेसने, तर ह्यांनी मात्र टाइमपास चालू केला आहे. तर टाइमपासमध्येच एक डायलॉग आहे, मैं क्या बोल रहा है, तुम क्या बोल रहा है, हम तुम्हारे भाषे के बारे में बोल रहे हैं. अरे हम तुम्हारे क्रिमिनल ऑफेन्स के बारे में बोल रहे हैं आमदार साहब. ते समजून घ्या आणि मग उत्तर द्या. हा इकडे प्रश्न.
जसं तुम्ही सांगितलं की दोन मतदारसंघामध्ये जर नाव असेल तर क्रिमिनल ऑफेन्स, पण एकाच मतदारसंघात जर नाव असेल तर ते क्रिमिनल ऑफेन्स नाही का? आणि दुसरी गोष्ट, तुमचे अजून एक अ, काँग्रेसच्या माजी नगरसेविका आहेत अ, गीता परदेशी, त्यांचं देखील अ, दोन ठिकाणी नाव आहेत एकाच मतदारसंघामध्ये, मग हे क्रिम क्रिमिनल ऑफेन्समध्ये येत नाही का?
मी तेच तर सांगतोय की जी ही नावं तुम्ही आता म्हणता, ज्यांची नावं घेतली ना, अठरा हजार तब्बल आपल्या विधानसभा मतदारसंघातली नावं डुप्लिकेट आहेत. मग ती सगळ्यांची झाली, त्याच्यामध्ये कोण नगरसेवक आहे, कोण आणखी कोण आहे आणि आणखी कोण आहे, ती सगळी नावं आम्ही सबमिट केली ना. मग सरकार तुमचं आहे, पुन्हा सांगतो, इलेक्शन कमिशन तुमचं आहे, करायची होती डिलीट, आम्ही तर आधीच दिली ना निवडणुकीच्या आधी. मग आता तो हा ऑफेन्स आहे का तो ऑफेन्स आहे ते तुम्ही बघायचं. मात्र आम्ही पुराव्यानिशी सिद्ध केलंय की महापौरांनी, माजी महापौरांनी क्रिमिनल ऑफेन्स केला आहे.
भाजप आमदार नरेंद्र मेहता यांनी अजून एक आरोप केला आहे की अ, प्रमोद सावंत यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांचं एक दोन नावांनी अ, मतदार यादीमध्ये नाव आहे, एक वेगळं एका एका ठिकाणी एक वेगळं नाव आहे, दुसऱ्या ठिकाणी वेगळं नाव आहे, तर याच्यामागे काय भानगड आहे?
ते हिंदू आहेत ना? नाही, ते जैन आहेत खरं तर, पण त्यांना माहिती नसेल की लग्नानंतर नाव बदलतं पत्नीचं किंवा बदललं जातं, त्याच्यामुळे कदाचित ती वेगळी नावं
नाही, दोन्ही दोन्ही नावांमध्ये तेच नाव आहे.
नाही, त्यांची वेगवेगळी नावं आहेत, दोन वेगवेगळी नावं आहेत, एक लग्नाआधीचं नाव आहे, एक लग्नानंतरचं नाव आहे. तर ह्यांना कदाचित त्या गोष्टीची माहिती नाही, तर त्याची त्यांनी माहिती घेतली पाहिजे. आणि मुळात काय झालंय ना, ह्यांना कोणताही प्रश्न विचारला की काँग्रेसचं नऊ नंबरमध्ये हे आहे, बावीस नंबरमध्ये आहे, असे नुसती छाती पिटत राहतात. अरे तुम्ही हे सगळं सोडा, शहराबद्दल जे बोललं जातं ते बोललं, आणि नऊ नंबर बावीस नंबर सारखं सारखं जर छातीच पिटायची असेल तर आमदार झालात तर बाकीबद्दल काय बोलणार आहात की नाही, की फक्त नऊ नंबर बावीस नंबर ह्याच्याबद्दलच बोलत राहणार आहात? जे मूळ मुद्दे आहेत क्रिमिनल ऑफेन्स ह्याच्याबद्दल बोलायचं, बाकी इकडचं तिकडचं बोलायचं नाही.
आता तुम्ही जो उल्लेख केला अठरा हजार मतदार यादींचा, तुम्ही जो इलेक्शन कमिशनला अ, किंवा निवडणूक आयोगाला जो अ, यादी स- दिली आहे, तर ती त्यापैकी किती नावं डिलीट करण्यात आली आहे किंवा वगळण्यात आली आहे?
एकही नाही. आम्ही तेच तर सांगतोय, इलेक्शन कमिशनचा पूर्णपणे अनागोंदी कारभार आहे. त्यांना कुठेच काम करायचं नाहीये, त्यांनी एकही नाव डिलीट केलं नाहीये, म्हणून तर आम्ही त्याचा वारंवार पाठपुरावा करतोय. मात्र आम्हाला हे लोक उत्तर देत नाहीत. आमदारांना एक दिवसात पत्राची कॉपी देतात, आमदारांना एक दिवसात हे लोक इलेक्शन कमिशनकडनं पत्राचं उत्तर मिळतं, मात्र आम्ही दीड दीड दोन दोन महिने मागत राहतो, तरी सुद्धा कोणती नावं डिलीट केली, काय केली, त्याची उत्तरं द्यायला हे इलेक्शन कमिशन धजावत नाही.
आता यापुढे अजून काही अ, वोट चोरीचे मुद्दे अ, काँग्रेसतर्फे अ, व- समोर आणण्यात येणार आहेत का?
काँग्रेसचे शोले असेच चालू राहणार आहेत. आमदारांनी टाइमपास करत राहावा. चौदाशे पेक्षा जास्त नावं यांच्या कार्यकर्त्यांची आहेत ज्यांनी वन फोर्टी सिक्स मध्ये आहेत, मात्र मतदान केलंय वन फोर्टी फाय मध्ये, त्याच्यामुळे यांना काही सुट्टी मिळत नसते.
ही सर्व नावं जी आहेत, अ, जर एका मतदारसंघात जर नावं असतील, समजा वन फोर्टी सिक्समध्ये ही जर नावं असतील तर वन फोर्टी फायमध्ये ही कधी टाकण्यात आली, कधी ऍड करण्यात आली?
ही निवडणुकीसाठी जी पुरवणी यादी आली त्याच्यामध्ये, म्हणजे जेव्हा लोकसभा निवडणूक झाली त्याच्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या काही काळापूर्वी ज्या पुरवणी यादी आली विधानसभेसाठी त्याच्यामध्ये ही नावं ऍड करण्यात आली, हेतू परस्पर हे करण्यात आला. म्हणून आम्ही म्हणतोय की हे सोयीनुसार करण्यात आलंय आणि हा क्रिमिनल ऑफेन्स आहे.
भाजप पदाधिकाऱ्यांचं एकशे सेहेचाळीस मध्ये नाव आहे आणि त्यांनी एकशे पंचेचाळीस मध्ये मतदान केलं, याचा काय पुरावा तुम्हाला नेमका भेटला आहे?
पुरावा म्हणजे आम्ही तुम्हाला काल जर प्रेस कॉन्फरन्स सगळ्यांनी बघितलं असेल तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला जे पोलिंग एजंट असतात त्यांच्याकडे जी यादी असते, त्याचे जेव्हा तुम्ही मतदान करायला जाता तेव्हा सिरियल नंबर कॉल आउट केला जातो, एकशे नव्याण्णव, दोनशे वगैरे. त्या आमच्या महापौरांचा एकशे नव्याण्णव सिरियल नंबर होता, तो रोल आउट केला गेला, तेव्हा ते टिक केलेला आहे. आणि जर पुरावे यांना सापडत नसतील तर इलेक्शन कमिशनकडे जावं आणि पुरावे मागावे. आम्ही जो आरोप केला किंवा हा जो क्रिमिनल ऑफेन्स झालाय तुम्ही सिद्ध करावं की हे नाही, खोटं आहे, असं घडलंच नाहीये. त्याच्यामुळे पुरावे यांनी द्यायचे, आम्ही नाही.
जसं की आपण पाहिलं, काँग्रेसकडून सातत्याने वोट चोरीचा आरोप केला जातोय, याच्यावर प्रत्युत्तर म्हणून काल भाजप आमदारांनी काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांचं एकाच मतदारसंघात अनेक ठिकाणी नाव असल्याचं उघड केलं होतं. आता यावर पुढे नेमकं काय घडणार आहे, काँग्रेस अजून किती मुद्दे असे समोर जनतेच्या समोर आणणार आहेत आणि भाजप याला कसं प्रकार